बघू इकडे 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 ठेव. गोळी काढून देते इकडे, काढून देते गोळी इकडे. हा, काढून देतो. देते दोघांना इकडे.
नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. आज गाई आपा घेऊन गेलाय, उडीद काढायला चालू आहे. मग ती तोडून घेतला, उडीद पण कापून घ्यायचा, शेडमध्ये नेऊन या शेंगा तोडायच्या. पाला समजा हिरवा गार आहे, आबाळ पण यायला लागले. शेंगा ती समजा वाळल्यात, पाला हिरवा आहे, काड पण हिरवा आहे. कापून शेडमध्ये नेऊन टाकायचा. म्हणजे मालकीन पण येणार आहे शेतामध्ये, तोडायला चालू करायचा. ऊस आला तरी ओले हो ओल्या होत नाहीत शेंगा, तोडून घ्यायचा आज. मग पुन्हा सणाचं मालकीन पण शेतामध्ये येणार नाही तर करतो कापायला चालू उडीद. लागली पात काढायला, दोनच काकऱ्या होत्या आणि सकाळी येऊन कापला होता उडीद. आता हे शेडमध्ये नेऊन टाकायचा. खाली सगळं वलगत रान आहे, ते चिलटं खूप चावायला लागलेत, जरा कापायचा. काढायला लागली पात. पाच सहा काकऱ्या होत्या, तीन काकऱ्या होत्या, इकडे दोन दोन होत्या, पाच सात काकऱ्या होत्या. आणि पाला समजा हिरवा आहे, काड हिरवा आहे, शेंगा समजा वाळून गेल्या तर मग हे वाळ असं बडवायला पण यायचं नाही, समजा वलगत आहे. काड हिरवा आहे, पाला हिरवा आहे आणि ऊन पण नाही, आभाळ सारखं सारखं यायला लागले. उडीत वाळल्या शेंगा बघा, जमिनीवर टाकलेलं कुजून जायला शेंगा कुजायला लागल्या, पांढऱ्या पडायला शेंगा. तोडायला चालू करायचा, तोडून शेंगा वाळू घालायच्या. पुन्हा राहिलेलं काड गायली नेऊन टाकायचं शेड, घरी घरी घेऊन जायचं शेडमध्ये टाकायला. घास काय घेऊन जायचा नाही आज, हे टाकायचं. आपा घेऊन गेलाय गाई, ती टाकतो शेडमध्ये नेऊन. झाले तीन ढिगारे राहिले, बाकीचा नेऊन टाकला शेडमध्ये. मालकीन पण मालकीन पण आले शेतामध्ये, लागल्या तोडायला. पावसा पाणी शेडमध्ये नेऊन टाका म्हणलं उडीद लगेच. तीन ढिगारे राहिले, नेऊन टाकायचे. पोतं आणलं होतं अंग खाजवलं म्हणून, पोतं टाकून उचलायचं उडदा ढिगारे. जातो शेडमध्ये, शेडमध्ये घेऊन जातो एवढं ढिगारे. पुन्हा तोडायला चालू क चालू करायचा उडीद.
झाला समजा उडीद आणायचा, शेडमध्ये आणून टाकलाय. याच्या शेंगा तोडून तोडून शेंगा वाळू घालायच्या. काढ समजा हिरवं गार आहे, काय वाळत पण नाही असं, म्हणून कापून तोडायला चालू केल्यात.